नमस्कार मित्रांनो, आज आपण सिंहगड किल्ल्यावरती जाणार आहोत. मी आता खडकवासला डॅमला पोहोचलेलो आहे. आता इथून आपण डायरेक्ट सिंहगड किल्ल्यावरती जाऊ. आपण आता सिंहगडच्या पायथ्याशी पोहोचलो आहे. आता आपल्याला समोर सिंहगड किल्ला दिसत आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. चला तर मग. फायनली आपण सिंहगड किल्ल्याच्या पार्किंगमध्ये पोहोचलो आहे. आता आपण Pune दरवाजातून सिंहगड किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहोत. हा एरिया इथे घोड्यांचा पागा म्हणून ओळखला जातो. इथे पूर्वीच्या काळी घोडे बांधले जायचे. जेव्हा एखादा सरदार आपला घोडा घेऊन गडावरती यायचा तेव्हा घोड्याला विश्रांतीसाठी इकडे बांधले जायचे आणि सगळ्या घोड्यांची इथे काळजी घेतली जायची. अतिशय मोठा असा हा एरिया आहे. या बाजूला तुम्ही जेव्हा येता तेव्हा हा समोर एरिया जो दिसतोय हा खाऊ गल्ली म्हणून ओळखला जातो. दुपारच्या वेळेमध्ये तुम्हाला इथे उत्तम असं जेवण मिळतं, दही ताक वगैरे त्यासोबत तुम्हाला इथे मिळून जाईल इझिली. आणि जेवणामध्ये पण तुम्हाला पूर्ण थाळी, भाजीचं भाकरी, वरण भात वगैरे सगळं इथे उपलब्ध आहे. तर इथे जेवणाचं वगैरे उत्तम व्यवस्था आहे गडावर. ही किल्ल्याची मागची बाजू आहे. इथे पायथ्याशी कल्याण नावाचं गाव आहे, त्यामुळे किल्ल्याचा हा जो दुसरा दरवाजा दिसतोय बॅक साईडचा, त्याला कल्याण दरवाजा असं म्हटलं जातं. त्या कल्याण नावाच्या गावामुळे त्याला कल्याण दरवाजा असं नाव पडलं होतं त्या काळी. जेवण आलेलं आहे, आता जेवून घेऊ थोडं आणि मग बाकीचा किल्ला आपण फिरूया.
पुण्यात कुठे राहिलाय हो?
समोर लोक उभे राहतात ना, तिथे वर चढून आले म्हणजे स्पष्ट दिसतात.
आपलं जेवण वगैरे करून झालेलं आहे. आता आपल्यासोबत इथे नाना आहेत, ते इथले स्थानिक नागरिक आहेत. ते आपल्या किल्ल्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहेत, तर आपण ऐकूया त्यांच्याकडून थोडी किल्ल्याबद्दलची माहिती. इकडे खाली कल्याण गाव, हा कल्याण दरवाजा दिसतोय तो.
नाही, ते झुंजार बुरुज ते समोरचा, त्याच्यावरती झाडी दिसते ना, तिथं ते उदय भानूचं थडकं, शेलार मामाने उदय भानूला तिथं मारला.
अच्छा. हां.
त्या साईडला खाली कल्याण दरवाजा आहे, म्हणजे सूर्याजी तानाजीचा भाऊ सूर्याजी कल्याण दरवाजाने वरती आला आणि तानाजी इकडनं पश्चिमेकडनं कड्यातून वरती आला.
अच्छा. ओके. इकडून.
आणि शेलार मामा हा Pune दरवाजाने वरती आला, म्हणजे तिघांनी तिन्ही पुन्हा अटॅक केला. इथं हा खाली एक कोळीवाडा आहे,
हां.
याचं नाव पहिलं कोंढाणा, कोंढाणावर सिंहगड. तानाजी सिंहासारखा लढता लढता मरण पावला म्हणून सिंहगड पडला.
अच्छा.
ज्यावेळी तानाजीच्या मुलाचं लग्न होतं रायबाचं, ते आमंत्रण देण्याकरता त्या राजगडला आला होता.
हां.
त्यावेळी जिजामाई सांगितले, तुझे राजे संकटात आहे, तुम्ही तुमची लगीन घाई उरकून घ्या. म्हणले राजे कुठल्या संकटात? ते म्हणले कोंढाण्यावर स्वारी करा. म्हणजे राजे संकटात असणे आणि आम्ही लग्नात वर वाट मिळवण्यासोबत नाही, आधी लगीन कोंढाण्याचं जगलो असलो तर करून रायबाचं. त्यावेळी माघ वद्य नवमीच्या दिवशी तानाजीने हा गड सर केला. त्यावेळी या किल्ल्याचा कब्जेदार मोगलांचा सरदार उदय भानू हा इथं कमल कुमारीला घेऊन पुढं होता, त्याला कळवतीन बुरुज म्हणतात.
ओके. कळवंतीन बुरुज. अच्छा.
हां, गाडी आमच्याच गाडीने येत असतो उरकून. सात वाजतील ना, येणारच महाराजांची तिथे या मग. त्या हा समोर दिसतो ते कोळीवाडा, म्हणजे इथं तानाजींनी येऊन कोळीवाड्यावर इथं गोंधळ घातला, गोंधळाचं रूप घेऊन तिथं गोंधळ घातला.
हां. ओके.
नंतर गोंधळाला ह्याला कोळ्याला साह्य करून ह्या कड्यातून वाट चुकून वरती आला.
बापरे, एवढा उंच कडा, याच्यावरून चढून आले वरती.
हा का इकडनं दिसतं ना स्पष्ट, हा का
हां. इथे खाली कोळीवाडा आहे.
तो कोळीवाडा आहे समोरचा.
अजून आहे का तिथे?
ते काय आहे, ते काय ती घरं दिसते ती, तो कोळीवाडा महादेवगड.
वस्ती आहे. हां हां हां. अच्छा.
आता ह्या साईडला इथे तानाचा हात तुटलेली जागा आहे.
हात तुटले. अच्छा, तिथे.
ता तानाचा हात तुटला तिकडे लढताना, त्याने डोक्याचा शेला हाताला गुंडाळला, लढत लढत तिथून जाऊन समाधीपाशी मरण पावला.
हां हां हां.
आणि हात आणायचा मिळाला कडा, त्याच्या पुढे कमल कुमारीला घेऊन उदय म्हणून त्या कळवतीन बुरुजावर होता.
अच्छा.
असं आहे. तिथे नाही तटबंदी, ते झुंजार बुरुज तिथं उदय म्हणून थडगून खाली कल्याण दरवाजा
ओके.
तटाला तिथलं खाली अशी वाट आहे खाली उतरायला.
हम्म.
तिथं खाली उतरायचं, ह्या दारं दाराने असं दारं दाराने ते उंच टेकूड दिसतं ना, तिथं खाली विंजरमध्ये उतरायचं.
हां.
विंजरमधनं मार्गासने येऊन साखरला जायचं, साखरहून गुंजावणं, गुंजावणीहून राजगड.
ओके.
आणि ह्या साईडला येतो वेल्ल्यापासला तोरणागड, तोरणा राजगड, इकडं पुरंदर, असे तीन किल्ले आहेत तिथं एका लाईनमध्ये.
हां, एका लाईनमध्ये.
बरी दिसते.
हां तो हां
ती लोक उभी राहिलेत ना तिथं खाली कल्याण दरवाजा,
ओके.
तिथं बरोबर खाली कल्याण दरवाजा. ही झाडं तिथं आत गेलं की देवटकी, म्हणजे या गडावर तीनशे साठ टक्के पाण्याचे आहे, त्याच्यापैकी तेवढंच पाणी प्यायचं आहे देवटकीचं,
ओके.
असं आहे फक्त तेवढं.
प्यायचं पाणी तेच आहे फक्त.
तो आत तानाजीची समाधी आहे समोर.
चप्पल काढा ना.
चप्पल काढायला सांगा.
अच्छा.
तिथं त्यांचा देह जिथे ठेवला, तानाजीचा देह जिथे ठेवला जिथे त्यांचे कोरलं तिथे त्यांचे हे केलं फक्त थडगाव आणि समाधी त्या साईडला बसा.
ओके.
ते कोंढाणेश्वरला जातो इथं महादेवाचं मंदिर आहे कोंढाणेश्वर इथं म्हणजे बालेकिल्ला.
कोंढणेश्वर.
ज्यावेळी हा किल्ला ताब्यात आला त्यावेळी गवताची गंजी पेटवली आणि राजगडला इशारा केला तो बालेकिल्ला.
हां, म्हणजे की आपण गड स्वार केला त्याचा इशारा केला.
गड स्वार केलेला इशारा केला. जसं बा विशाळगड पन्हाळगडाला बाजीप्रभूंनी पाच तोफांची सलामी दिली पावनखिंडीमध्ये, तसं इथं गवताची गंजी पेटवली आणि राजगडला इशारा.
ओके.